Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण करणार आहोत अतिशय सोपी, अगदी स्वादिष्ट अशी तांदळाची खीर. या खिरीचे पितृपक्षात खूप महत्त्व आहे, कारण ती खीर पितरांना खूप आवडते. ही खीर कमी वेळात आणि कमी साहित्यात बनवली जाते. चला सुरू करूया. मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, बदामाचे मी तुकडे करून घेतलेले आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हा इंद्रायणी तांदूळ आहे. हा मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे, कारण त्याला पावडर लावलेली असते म्हणून मी त्याला धुवून वाळून घेतलेला आहे. चला आता आपण सुरुवात करूया. आता पहिल्यांदा मी हे तांदूळ आहे ते भाजून घेते. आपले तांदूळ हे भाजत आलेले आहेत सोनेरी कलरवर. आपण त्यात एक चमचा साजूक तूप टाकून परत छान भाजून घेऊया. वाटीमध्ये थोडं मी दूध घेऊन त्यामध्ये केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहे. आपले तांदूळ छान सोनेरी कलरवर भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. याच कढईत आपण बदामाचे काप आहेत ते फ्राय करून घेऊया. आपले बदाम हे भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता आपण दूध उकळायला ठेवूया. हे तांदूळ गार झाले की आपण त्याला बारीक करून घेऊया. दूध आता उकळलेलं आहे. ही तांदूळ आपण मिक्सरमधनं बारीक केलेले आहेत, त्यामध्ये आपण ते टाकूया थोडे थोडे आणि एका हाताने हलवूया, नाहीतर मग ते गुठळ्या होतात. आपण त्या खिरीमध्ये आता साखर टाकूया. बदामाचे काप आहेत ते पण टाकूया आणि केशरचं दूध आहे ते पण टाकून घेऊया. ते एकसारखं हलवूया. खिरीला इंद्रायणी तांदूळ वापरल्यामुळं वास छान येतोय. आता त्यामध्ये आपण विलायची पावडर टाकूया. विलायची पावडर सगळ्यात शेवटी टाकायची, म्हणजे शेवटपर्यंत त्याचा वास छान येतो खिरीचा. आपण खिरीमध्ये एक चमचा साजूक तूप टाकूया, त्यामुळे खीरची चव अप्रतिम लागते. पितरांच्या नैवेद्यासाठी तांदळाची खीर तयार झालेली आहे, ती आपण आता सर्व करूया. खीर एकदम छान झाली आहे, घट्ट झाली आहे.
तुम्ही पण तुमच्या पितरांच्या नैवेद्याला तांदळाची खीर करा, त्यांचा कृपा आणि आशीर्वाद मिळवा. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.